गणित दिलेलं आहे 3520 चा 15% क्वेश्चन मार्क, म्हणजेच काय की 1520चा 15% काढायचा आहे. तर सर्वप्रथम ही गोष्ट समजून घ्या की असं काहीतरी संख्या दिलेलं पुढे चा, ची, चे, च्या असं काहीतरी शब्द असतील तर यांचा अर्थ एकच होतो की गुणाकार करायचा. काय करायचा? गुणाकार. चाचा, चाची, चाचे कोणी आलं तर गुणाकार करायचा. मग काय 3520 चा म्हणजेच काय गुणीला 15, आता दुसरं राहिला टक्के. तर हे दोन चिन्ह जिथे बघा ही लाईन आहे, इथे दोन चिन्ह आहे, याचा अर्थ भागीला 100. ठीक आहे, याचा अर्थ काय होतो? Percentage. इंग्लिशमध्ये याला पर्सेंट म्हणतात. पर म्हणजे प्रति आणि सेंट म्हणजे 100. ठीक आहे, 100. तर पर्सेंट ज्याला आपण शेकडा पण म्हणतो, शेकडा म्हणजे 100. तर प्रत्येक शंभराला किती, जर जिथे कुठे हा चिन्ह दिसेल तिथं डायरेक्ट भागीला 100 घ्यायचं. ठीक आहे, 0 घेतला, हा कटला, 5 त्रिक 15, 5 दोन्ही 10, इथे किती येईल? बे एक बे, बे एक बे, खाली उरला 1, बे साती 14, खाली उरला 1, बे सकम 12, म्हणजे 176 गुणिला 3, सैंत्रिक 18, हातचा आला 1, 7 त्रिक 21 आणि 1 22, हातचे आले 2, 3 1 3 आणि 2 5, 528 एवढं तुमचं उत्तर असणार आहे. तर ऑप्शन क्रमांक किती? तर ऑप्शन क्रमांक बी हे तुमचं उत्तर असेल. ठीक आहे, जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिनधास्त पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. मंथली म्हणजे काय, तर प्रत्येक महिन्याला 59 रुपये. बेनिफिट काय, तर अनलिमिटेड टाईम तुम्ही माझे मेंबरशिपचे व्हिडिओ बघू शकता. म्हणजे एक व्हिडिओ 10 वेळेस बघा, 15 वेळेस बघा, अनलिमिटेड टाईम, 1000 वेळेस बघा, काही लिमिट नाही आहे महिन्याभरात. आणि विशेष म्हणजे तुम्ही माझा एकाच महिन्यात हा कोर्स संपवू शकता. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.